नमस्कार मित्रांनो, ऑनलाईन धाराशिव न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण मांजरा नदी खोंदला या ठिकाणी कव्हरेज करत आहोत. तर बघू शकताय महापुरामुळे कशा प्रकारे नुकसान झालेलं आहे शेतकऱ्याचं. अक्षरशः झाडाची झाडं उन्मळून पडलेले आहेत. शेतकरी वर्गामध्ये एकच लाट आहे की शासनाने त्यांना तत्काळ मदत दिली पाहिजे. त्यांचा प्रमुख मुद्दा आहे कर्जमाफी. कर्जमाफीनंतर त्यांनी शासनाकडे हेक्टरी 50,000ची मागणी केलेली आहे. तर बघा, हे मांजरा नदी हे जे ठिकाण आहे, पलीकडं कळंब तालुका आणि इकडं केज तालुका, हे मध्यवर्ती ठिकाण असलेलं मांजरा नदी आहे. तर बघा तुम्ही कशा पद्धतीने हे पावसाने आणि या महापुराने कशा पद्धतीने खचून गेलेलं आहे. बघा हे कशा पद्धतीने हा जो कटाडा आहे हा सिमेंट कॉन्क्रीटमध्ये बनवलेला होता. या पुलाला जवळपास साधारण 30 वर्ष झाले आहेत. तरी बघा हा पावसाचा प्रवाह इतका होता की अक्षरशः हा कटाडा उन्मळून असा एका बाजूला पडलेला आहे. 2 किलोमीटर पर्यंत पाणी पोहोचलं होतं आणि इकडे भोपला या ठिकाणी 1 किलोमीटर पर्यंत पाणीचा प्रवाह पसरलेला होता. सोलरचे बघा मित्रांनो, अक्षरशः पाण्यानं कशी जमीन खरबडून एकदम अशी खचून वगळून गेलेली आहे. ते सोलरचं नुकसान बघा किती मोठ्या प्रमाणात झालेलं आहे. अक्षरशः पाण्याचा प्रवाह इतका होता की त्या सोलरच्या ज्या पॅनल उभा केले होते ते अक्षरशः उन्मळून बाहेर पडलेले आहेत पलीकडल्या बाजूने. महापूर आला होता इथून मागे कधी आला होता का?
थोडं पाणी कधीच आलं नाही, कारण आता इकडं असं बोपल्याला वेढा हाणून खाल्ल्याला वेढा हाणलाय पाण्यानं.
साधारण किती नुकसान किती झालं?
नुकसान म्हणजे बघा ना, आता हे जमिनीचं नुकसान दाखवण्यापेक्षा तुमच्या शासनाचं नुकसान बघा की जे तुम्ही डांबरी केलंय ते आज उकरून गेले, मग शेतकऱ्यांचं काय राहिलं असेल?
शासनाकडे काय मागणी?
शासनाकडे मागणी एकतर आता हेक्टरी 50,000 रुपये अनुदान द्यावं आणि सरसंकट तुम्ही देवेंद्र फडणवीस म्हणले होते की सरसंकट सातबारा कोरा, हा सरसंकट सातबारा शासनानं कर्जमाफी करावी.
निकष त्यांनी जे बदलले होते ते विम्याचे निकष एक निकषामध्ये एक सुधारणा करून हा शेतकरी विम्यास पात्र कसा होईल हे एक बघावं.
त्यांनी 8,500 रुपये हेक्टरी मदत जाहीर केली, त्याबद्दल काय म्हणता?
नाही नाही, पश्चिम महाराष्ट्रासाठी वेगळं आणि मराठवाड्यासाठी वेगळं असं न करता शासनानं एक पश्चिम महाराष्ट्रासाठी जसं केलं ते त्या पद्धतीने आपल्याला अनुदान वाटप करण्यात यावं.
हे दुरुस्तीची मागणी आता करणार आहेत का?
आता दुरुस्तीची मागणी बघा, हे बंधाऱ्याचे बरेच वर्ष झाले दरवाजे नसल्यामुळे ते बंधारा फुटून इकडनं फार शेतकऱ्याचे नुकसान होऊन हो काही पुलाचे दोन्ही उस्मानाबाद व बीडला जे रोड जोडणार आहे, मार्ग जोडणार आहे, त्याची दुरुस्ती बघा तुम्ही, त्याची दुरुस्ती करणं गरजेचं आहे.
साहेब दिगंबर लांडगे यांची कलमी आंब्याची झाडं सगळी मोडू मोडू पडली.
पाणी कुठं होतं बरं बाबा?
20 फूट पाणी होतं.
हे सगळं त्या पुरामुळे
हा, पुरामुळेच झालं ही सगळं मोडून.
इथं काय लावलं होतं बरं तुम्ही?
इथं हे होतं, मूग होता.
आपण बघू शकता अक्षरशः बघा हे कसं सगळं ह्याच्यामध्ये फक्त खत झालेलं आहे पूर्ण.
हा हा, मुगाचं स्वात्री झाली सगळी त्याची. हा हा, हम्म, हम्म, हा.
शेतकऱ्याचं अतोनात नुकसान झालं. शासनानं यांच्या मागणीकडे विचारपूर्वक मागणीचा विचार करावा आणि लवकरात लवकर कर्जमाफीचा मुद्दा प्रत्येक शेतकरी उपस्थित करत आहे. त्याबद्दल आपण शेतकऱ्याची प्रतिक्रिया घेऊ. काय कर्जमाफी करावं वाटतं का शासन?
कर्जमाफी करायची आणि 50,000 रुपये हेक्टर प्रमाणे अनुदान द्यायचं, अशी मागणी आमची. हा, हा.
इथं साधारण किती खर्च केला होता हे क्षेत्रामध्ये तुम्ही समजा इथं किती क्षेत्र तुमचं?
आमचं क्षेत्र म्हणजे 1 एकर आहे.
एक एकरला साधारण खर्च किती आला होता तुम्हाला? पेरणीपासून 25,000.
25,000 आलता ना. हो, माती मोल झालं.
आता हे सगळं मातीमोल झालं.
हा, हो, रब्बी सुद्धा येत नाही आता इथं, खांदो खांदो गेली सगळं.
आता परत जगायचं कसं साधन दुसरं काही?
हा, दुसरं काय आता. हा,
शासनाकडे तुमची काय मागणी आहे?
शासनाने तत्काळ पंचनामे करून ही मदत द्यावी. ही
काल उपमुख्यमंत्री इथं आपल्या शेजारी येणार होते आपल्या गावात, ते आले नाही, त्याच्याबद्दल काय वाटतं बरं तुम्हाला?
ते आले नाहीत, काय नाराज व्यक्त झाली ना, सगळी नाराज झाली माणसं, आली नाही.
पुढच्या वेळेस फटका बसेल का त्यांना?
पुढच्या वेळेस ऑटोमॅटिकच बसतोय. हा,
ही परिस्थिती अशीच कायम उद्भवते का याच वर्षी आली होती?
हे काय ह्याच वर्षी जास्त झालंय, नाही तर कवाच काय झालं नव्हतं. येत होतं पाणी पण तितकं येत नव्हतं.
नामदेव लांडगे, राहणार खोंदला.
काय किती क्षेत्र आहे इथं?
इथं 1.5 एकर रान आहे.
दरवर्षी हीच परिस्थिती असते का याच वर्षी होती?
याच वर्षी झाली.
साधारण किती खर्च आला होता तुम्हाला?
इथं खर्च आला होता 50,000 रुपये.
1.5 एकरचा.
हा.
काय आता हे सगळं पाणी
सगळं रान खरडून गेलंय आणि ते काहीच उरलं नाही.
काय शासनाकडे काय मागणी?
हेक्टरी 50,000 रुपये मदत द्यावं आणि कर्ज माफ करण्यात यावं.
कर्जमाफी झालीच पाहिजे.
हां, झालीच पाहिजे.
एकंदरीत बघितलं तर प्रत्येक शेतकऱ्याचा एकच सूर आहे की कर्जमाफी शिवाय पर्याय नाही, कारण जगण्याशिवाय दुसरं साधन पण नाही. शासनाने तत्काळ यांना मदत करावी एवढीच अपेक्षा आहे.
रामभाऊ अण्णासाहेब लांडगे, राहणार खोंदला, तालुका कळंब. या खोंदला गावातील होळी झालेले सोयाबीनचं, ऊसाचं काही सुद्धा राहिलेलं नाही. तर शेतकऱ्याचं पीक कर्ज माफ करावा, हेक्टरी 50,000ची मदत करावी आणि दिवाळीला अन्नदान म्हणून रेशन कार्डामध्ये 5 किलो साखर, 5 किलो गहू, तांदूळ, तेल एक वाढून द्यावा.
काही उरलं नाही.
काहीच उरलेलं नाही.
काय मागणी तुमची आता प्रमुख मागणी?
काय पीक कर्ज माफ करावा, हेक्टरी 50,000 रुपये द्यावा, पुन्हा रस्ते खराब झालेले आहेत, रस्ते दुरुस्ती करून द्यावा.
नदीचं खोलीकरण जर केलं तर पाणी परत इकडं पसरल का?
नाही पसरत. हां, कमी होईल.
नदीचं खोलीकरण करायला पाहिजे का?
हो होय.
गाव खोंदला आहे, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव. आमच्या येथे पूर परिस्थिती भयानक झालेली आहे. मांजरा नदीचे पाणी गावात शिरले होते, हनुमान मंदिरापर्यंत आलेलं आहे. तर या शासनानं शेतकऱ्याचे नुकसान झालेल्याची भरपाई तत्काळ देण्यात यावी आणि हेक्टरी 50,000 देण्यापेक्षा एकरी 50,000 नुकसान द्यावी, तरच शेतकरी काहीतरी जगल, नसता शेतकऱ्याला आत्महत्या केल्याशिवाय पर्याय नाही. आणि शासनानं तत्काळ कर्जमाफी ही करणं ही काळाची गरज आहे, कारण त्याशिवाय शेतकरी हा जगू शकत नाही. कारण काल आपल्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय श्री एकनाथ शिंदे यांचा दौरा आतर्डीला होता, परंतु तो दौरा त्यांनी अचानक का रद्द केला? कारण मांजरा नदीच्या कडाची इतकी भयानक परिस्थिती नुकसान झालेली आहे, परिस्थिती आहे. ऊस गेला, सोयाबीन गेले, सगळी पिकं गेलेली आहेत. शेतकऱ्यांना जीवन जगणं मुश्किल झालेलं आहे. तरी या मतदारसंघात दौरा काढला होता, परंतु ह्या दौरा त्यांनी विरोधी गटाचे आमदार आणि खासदार असल्यामुळे त्यांनी हा दौरा कॅन्सल केला अशी या शेतकऱ्यांची शंका आहे. कारण येथे राजकारण करण्याची वेळ नाही, म्हणून त्यांनी शेतकऱ्यांना भरपूर मदत द्यावी, तत्काळ द्यावी आणि दिवाळीच्या आधी शेतकऱ्यांना मदत देण्याचं काम ह्या शासनानं करावं, तरच शेतकरी सुखी राहील, नसता मरणाच्या वाटेवर आहे.
बोलो.
भुजंग प्रभू लांडगे.
इथलेच आहेत का राहणार?
इथलेच आहेत.
बरं, नदीचं पाणी हे महापुराचं कुठं आलं होतं?
आमच्या घरात कमरात का पाणी होतं.
हे सगळं हे जे नुकसान, हे धान्य हे जे भिजलेले सगळे पाण्यात गेले का?
4-5 फुट. पाणी डाळ दाणा खात्या वस्तू सगळे पाण्यात भिजून भिजून टाकून टाकून दिली ती.
त्याचा काही पंचनामा हे काही केला होता का?
नाही केलेला.
कुणी आलं का इकडं?
कुणी आले आलतीच वार्ताहर पत्रकार.
नाही, पत्रकार सोडून शासनाचे व्यक्ती, तलाठी, मंडळ अधिकारी कोण?
शासनाचं कुणी आलं नाही. तसं कुणी आलं नाही.
बरं, त्या दिवशी ज्या दिवशी पाणी आलं त्या दिवशी संध्याकाळी कोण तुमच्याकडे आलं होतं का की हे जागा म्हणजे घर मोकळं करा?
हां. आलं तर कैलास पाटील.
कैलास पाटील आले होते का?
हो, इथून माणसं उठवून ते वरी लावले.
कधी किती म्हणजे किती वाजता आले होते ते?
1-1.5 वाजता आली ती.
संध्याकाळी?
हो.
काय त्यांनी काय म्हणले परत आले की?
ठीक आहे, म्हणले आता तुम्ही जावा इथून इथून हाला, फक्त वरी जाऊन कुठे बी राहा म्हणले, पण इथं इथं राहू नका.
त्यांच्या
मागणी केली ना.
केली बरं, शासनाकडे काय म्हणतो, काय प्रमुख मागणी काय असेल?
हो. घरकुलाची एक मागणी आमची पूर्ण व्हावी आणि ही एक अंदाजे नाही 50,000चं नुकसान झाले ही.
शेतातलं काय नुकसान झालं?
शेतातलं जे सोयाबीन नुकसान झाले ना.
बरं, शासनाकडे तुमची शेताविषयी काय मागणी? शेतातल्या पिकाविषयी किंवा कर्जमाफी भेटावा, कर्जमाफी भेटावा असं वाटतं का?
कर्ज माफीचं 100% भेटावं असं ते शासनानं पहिलंच म्हणून तर मतदान त्याला दिले, लोकांनी मतदान दिले.
काल उपमुख्यमंत्री इथं येणार होते आपल्या शेजारी आतर्डी गावामध्ये, काल आले नाही, त्यांचा दौरा रद्द झाला.
हा हा हा.
त्याविषयी काय वाटतं?
आता ते का आले नाही ते त्यांची त्यांनाच माहिती, पण त्यांनी यायला पाहिजे होतं, ते बघायला पाहिजे होतं.
वाटते?
तसं होऊ शकतं म्हणजे 100% त्या अत्यावश्यक गोष्टीच्या साठी जाते ती. इकडं हे आपला भागच आमदार बी आपला नाही, खासदार बी आपला नाही या कळंब तालुक्यातला, म्हणून बी ते येऊ शकत नाही असा का अंदाज आहे.
अर्ध्या घरात पाणी होतं म्हणायचं.
हा, नाही होतच हाय.
हे काय भिंती ओल्या सांगतातच ना.
ओल्या लागलं ही सांगते मी. ते खोटं बी नाही काही. परत माणूस म्हणते नाही शिरून दे.
बरं, इथं घरामध्ये पाणी शिरलं होतं तुमच्या?
घरात पाणी शिरलं लांब, आम्ही दारापर्यंत आल्यावर पुन्हा मग हल्ला तिथं नाग आला, नाग मारला मोठा लट. पुन्हा आमचे ते बॅलर तिकडे वाहून गेले. पुन्हा घरात समजा पाणी शिरलं, डबा डबा झालं, दारापर्यंत आलं. इथं आमचे पोते ती भिजले. पुन्हा आम्ही त्या कॉटवर ठेवले उचलून. पुन्हा मग एका पाहुण्याचे तर आम्ही तिकडं पुन्हा म्हणजे चला तिकडं म्हणून आम्ही पुन्हा तिकडं गेलात, लई लांब पाणी येईन म्हणजे सौर होतं बांधून टाकलं. पुन्हा तिकडं गिरणी शिरायला लागलं पाणी आणि घरात तर लांब गेलं. पुन्हा खाल्ला समजा पसारा भिजून गेला.
कोण तलाठी मॅडम हे कोण आले होते का?
तलाठी मॅडम काय आलेला नाही, 2 दिवस झाला आम्ही फोन करतात, मॅडम काय आलेला नाही अजून.
आज येते उद्या येते करायला लागली. मग आता कधी येते की नाही.
शासनाकडे काय मागणी तुमची?
आमचं कर्ज माफ व्हावं, आम्हाला आणखीन एक घरकुल मिळाले नाही, आम्हाला एकरभर रान सुद्धा नाही तरी घरकुल मिळालेलं नाही आम्हाला आणखीन. ती सुद्धा तिकडं वाहून गेली आहे, तिथून वाहून गेली, इतकं पाणी जोरदार होतं. डबा डबा एवढा मोठा नाग आला, मारला आम्ही, घरात शिरायला लागलेला. मग एवढं आम्हाला एकरभर रान नसून सुद्धा आम्हाला अजून घरकुल मिळालेलं नाही ना. मग शासनानं काहीतरी सोय करावी लागते ना त्याची काय.
शासनाकडे मागणी म्हणजे आमची भयानक नुकसान झालेली आहे. मुख्यमंत्री येणार होते, ते काय आले नाहीत. त्यांनी यायला पाहिजे होते शेतकऱ्याचे हाल बघण्यासाठी, काय पण ते आले नाहीत. कर्जमाफी व्हावा हीच आमची मागणी आहे. काय रस्त्याचे पण पुलाचे भयानक नुकसान झालेले, त्यांनी येऊन बघावा काय झाले ते.
रस्त्याचं पण भरपूर
काय संपर्क तुटलेला होता, कुठं डांबर राहिलेलं नाही पुलाला, काय सुद्धा राहिलेलं नाही, वरून गज तुटले झाले सारे.
प्रत्येक गावागावात कट्ट्या कट्ट्यावर एकच चर्चा, कर्जमाफी झालीच पाहिजे. काय वाटतं बाबा तुम्हाला?
कर्जमाफी झाली पाहिजे. नुकसान पुरानं भलतीच झाली. कवाच आलं नव्हतं ह्या.
तिथे बघा सर,
ह्या वर्षीच पाणी आलं एवढं.
आम्हाला कळतं असं पाणी एवढं चालू आहे,
हां हां.
काय शासनाकडे काय मागणी तुमची?
कुठं काय उरलं नाही.
हा, कर्ज एक माफी व्हावं आणि हे अनुदान मिळावा.
तुम्हाला
शासनानं काहीतरी कर्ज फिर्ज माफी करावं, अगर ते अनुदान द्यावं, काहीतरी करावं की.
काल ह्या ठिकाणी पाणी होतं या ठिकाणी,
हो, काल काल 3 दिवस जरा पाणी तेवढं आहे.
शासनाकडे काय मागणी तुमची?
का मागणी आम्हाला जे भरपाई द्यावं, अगर काही कर्जमाफी करावं, काहीतरी करावं.
काल उपमुख्यमंत्री येणार होते,
या ती सुद्धा आलं नाही आमच्या भेटाय सुद्धा.
दिलीप सुंदर मुळीक यांच्या घरात पाणी शिरलं होतं.
कुठून आलं होतं पाणी?
पाणी आलं तर हे काय इथं जनावराखाली होतं पाणी, गुडघे इतकं.
मग पुढं काय केलं?
काय केलं पुन्हा जनावर सोडून वरी नेऊन बांधायला लावली. आम्ही गेलात वरी, कैलास पाटील आलं तर कैलास पाटलांनी नेलं पुन्हा तिकडे वरी.
कधी आले होते कैलास पाटील?
परवा दिवशी संध्याकाळी.
किती वाजता?
किती वाजता ती आलं तर 12 वाजता.
इतक्या संध्याकाळी?
हो.
काय केलं परत त्यांनी आले की?
काय आलं आणि पुन्हा घेऊन गेला आम्हाला वरी.
काय शासनाकडे काय मागणी तुमची?
काय मागणी, काय नुकसान भरपाई.
नुकसान भरपाई, पीक कर्ज माफी.
हां. पीक कर्ज माफी बी करावं लागेल ना. पीक कर्ज नुसतं म्हणतेतच करताव, ते काय करीनाच, नुसतं नाव घेतात करू म्हणून.
काय पाणी शिरलं होतं घरामध्ये, काय नुकसान झाली का म्हणजे आता?
झाली की.
मग काय पंचनामा हे करायला आले होते का कोण?
नाही कोणी आलेलं.
आजच्या घडीला कोण आलेलं नाही म्हणायचं?
नाही कोणी आले, फक्त कैलास पाटील येऊन गेले तेवढं.
तलाठी मॅडम, मंडळ अधिकारी?
नाही नाही, कोणी नाही, कोणी नाही आले.
काल उपमुख्यमंत्र्याचा दौरा होता. मग
ते काय तिकडूनच ते माघारी गेलं, कुठून गेलं का आलंच नाही म्हणलं. हो, लोक वाट बघू बघू बेजार झाली, वरी फाटीवर आलीच नाही तिकडं.
काय?